ये जा करण्यासाठी साधं पायी जाण्यासाठी सुद्धा जीवावर येतं, बाकी मोटरसायकल फोर व्हीलर तर दूरचा प्रश्न, लांबचा प्रश्न आहे.
नमस्कार, मी Manoj Birari, I N D T V न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण तळोदा शहरामध्ये आलेलो आहोत आणि तळोदा शहरातील नागरिकांना होणाऱ्या अडचणी आपण जाणून घेणार आहोत.
नवीन वसाहती आहेत, या नवीन वसाहतीमध्ये जलजीवन मिशनचं काम जवळजवळ तीन महिन्यापासून चालू आहे, पण सगळं अर्धवट काम आहे. जे इथे नागरिक आहेत वसाहती, नवीन वसाहतीतील नागरिक नागरिकांना ये जा करण्यासाठी साधं पायी जाण्यासाठी सुद्धा जीवावर येतं, बाकी मोटरसायकल फोर व्हीलर तर दूरचा प्रश्न, लांबचा प्रश्न आहे. ये जा करण्यासाठी साधं पायी जाण्यासाठी सुद्धा जीवावर येतं, बाकी मोटरसायकल फोर व्हीलर तर दूरचा प्रश्न, लांबचा प्रश्न आहे.
मग नगरपालिकेकडे आपण काही तक्रार केली का?
तर त्यांना अर्ज देणार आहेत, त्याच्या हिशोबाने मग ते त्यांचे कामं करतील.
हं. तळोदा शहरातील जैन नगर या भागामध्ये आहोत. हा भाग एस टी बस डेपो जे स्टँड आहे त्या ठिकाणी आणि एम एस सी बीच्या मधला या पॅसेजमध्ये महत्त्वाची हॉस्पिटल आहेत या एरियामध्ये आणि या ठिकाणी नागरिकांना येण्यासाठी प्रचंड प्रमाणात अडचण होत आहे. ती अडचण का होते ते आज आपण जाणून घेऊया. या ठिकाणी गेल्या तीन महिन्यांपासून जलजीवन मिशनचे पाईप टाकले गेलेले आहेत आणि त्यामुळे जे खोदकाम झालेलं आहे त्या खोदकामामुळे जी माती बाहेर आलेली आहे त्या माती सर्वत्र पसरल्यामुळे या ठिकाणी चिखल झालेला आहे. मागच्या दोन तीन दिवसांपासून किंवा मागच्या पंधरा दिवसांपासून जो सतत पाऊस पडत आहे त्यामुळे या ठिकाणी सर्वत्र पाणीच पाणी झालेले आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी जी दवाखाने आहेत त्या ठिकाणी इमर्जन्सीमध्ये जे पेशंट येतात त्यांना आणण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अडचण होत आहे. आपल्यासोबत डॉक्टर सागर पाटील आहेत, आपण त्यांना जाणून घेऊया की काय अडचणी निर्माण झालेल्या आहेत. काय सांगाल सर?
अडचणी म्हणजे मे- विशेष प्रॉब्लेम म्हणजे की इथं पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या पाण्यामुळे जो गारा झाला आहे त्याच्यामुळे जे पेशंट्स आहेत त्यांना यायला जायला खूप प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे आम्हालाही परिणाम होतो, स्वच्छता मेंटेन करता येत नाही, हा सगळा प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी आमचं असं म्हणणं की लवकरात लवकर काहीतरी व्यवस्था करावी, रस्ता आम्हाला करून देणे हे अशी आमचं.
याबाबत नगरपालिकेकडे आपण काही तक्रार केली का सर?
तक्रार म्हणजे आता त्यांना अर्ज देणार आहेत, त्याच्या हिशोबाने मग ते त्यांचे कामं.
तात्पुरत्या स्वरूपात मुरूम तरी टाकला जावा अशी अपेक्षा नगरपालिका प्रशासनाकडून डॉक्टर सागर पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. कारण इमर्जन्सीमध्ये जे पेशंट येतात त्यांचा जीव वाचावा किंवा त्यांना जास्त तकलीफ होऊ नये यासाठी ही त्यांची विनंती आहे प्रशासनाला. आणखीन काही समस्यांसाठी आपल्यासोबत गणेश मराठे आहेत, तळोद्याचे नागरिक आहेत आणि एक सुजाण नागरिक असून अशा प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम त्यांच्याकडनं होत असतं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया याबाबतच्या प्रतिक्रिया की तळोदा शहरामध्ये कोणत्या कोणत्या भागांमध्ये अडचणी आहेत, काय सांगाल सर?
ज्या नवीन वसाहती आहेत या नवीन वसाहतीमध्ये जलजीवन मिशनचं काम जवळजवळ तीन महिन्यापासून चालू आहे, पण सगळं अर्धवट काम आहे. जे इथे नागरिक आहेत वसाहती, नवीन वसाहतीतील नागरिक नागरिकांना ये जा करण्यासाठी साधं पायी जाण्यासाठी सुद्धा जीवावर येतं. बाकी मोटरसायकल फोर व्हीलर तर दूरचा प्रश्न, लांबचा प्रश्न आहे. प्रत्येक जेवी नवीन वसाहत आहेत या नवीन वसाहतीमध्ये चिखलही चिखल आहे प्रत्येक ठिकाणी. तरी प्रशासनाला एक विनंती करतो की याच्यावर काहीतरी उपाययोजना करून जेणेकरून जनतेचे हाल थांबतील अशा पद्धतीने प्रशासनाने काहीतरी एक योग्य तो उपाय करावा.
या ठिकाणी जे हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणचे जे डॉक्टर आहेत त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत, विजयसिंग वाघ. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की काय त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. सर, काय सांगाल?
काय ह्या दवाखान्यामध्ये M D doctor, M B B S, M D medicine doctor आहे, त्याच्यामुळे सिरियस जे पेशंट असतात त्या हॉस्पिटलमध्येच प्रिफर करतात आणि आजूबाजू इथं येत असतात. तर येताना परिसरामध्ये खूप डबके साचलेले, तर मोटरसायकल जाणे तर मुश्किलच आहे, पायी चालणं तर मुश्किलच आहे. आता मी येताना माझीच गाडी फसून गेली होती तिथं, तर योगायोग तुम्ही मला भेटले म्हणून तुम्हाला माझ्या आमच्या समस्या सांगतो की स्थानिक प्राश शासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी हे खड्डे, परिसरातले खड्डे तात्काळ बुजवून द्यावे अशी त्यांना मी विनंती करतो आहे.
जलजीवनचे पाईप पडलेले आहे, खूप मोठ्या प्रमाणावर अजून काम अपूर्ण अवस्थेत आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हे काम युद्ध पातळीवर सुरू होतं, पण यामध्ये ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे आज नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागत आहे. कॉलनी परिसरातील जी घरं आहेत त्या ठिकाणी रस्त्यांच्या सुविधा नगरपालिकेतर्फे अजूनपर्यंत झालेल्या नसल्यामुळे कच्च्या रस्त्यांच्या याच्या कच्च्या रस्त्यांवरती नागरिकांना चालावं लागतं आहे, ये जा करावी लागते आहे. त्यातच भरीस भर म्हणून, कारण हा शेत शिवारातला परिसर असल्याकारणाने, डेव्हलपमेंट एरिया असल्याकारणाने या ठिकाणी रस्ते ब बनलेले नाही आहेत. आपण पाहू शकतायत या जे जलजीवन मिशनमुळे खोदकाम झालेलं आहे पाईप टाकण्यासाठी, त्या पाईपांच्या खोदकामामुळे जी माती पसरलेली आहे, रस्ते मधोमध खोदले गेलेले आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी साईडला खोदले गेलेले आहेत आणि परिणामस्वरूप आज हा पाऊस पडल्यानंतरचा हा चिखल आपण पाहत आहोत, ज्यामध्ये मोठमोठ्या प्रमाणावरती खड्डे झालेले आहेत. या महिलांना यायला खूप मोठ्या प्रमाणावर अडचण होत आहे. अतिशय जीव धोक्यात घालून कुठं पाय पडेल आणि मी पाय घसरून पडू शकते अशी भीती या महिलांच्या मनामध्ये आहे.
मोटरसायकल स्वार असतील किंवा पायी चालणारे असतील, सगळ्यांसाठी हे जिकरीचं काम झालेलं आहे की आपण कसा मार्ग काढावा आणि कुठून जावं असा प्रश्न या ठिकाणच्या नागरिकांना पडलेला आहे.
माझे नाव अनिल पवार.
अ, कुठे राहतात तुम्ही?
तापीमाई नगर, माझ्या घर समोरच आहे.
अच्छा, काय अडचणी निर्माण झाल्या
हां, अडचण म्हणजे एवढी निर्माण झाली की तीन महिन्यापासून रस्ते खोदून ठेवलेले आहेत.
हं.
ते चिखल, आम्हाला निघायला रस्ता नाही किंवा काही बिमार वगैरे कोणी मुलगा पडलं तर त्याला निघायला रस्ता नाही, मुलं शाळेत जात नाही आहे.
हं.
एवढी दुरवस्था आहे. नगरपालिकेचे कुठलेही व्यक्ती या इथे इकडे लक्ष देत नाही आहे नगरपालिकेच्या या चिखलीकडे, किंवा काही बोर काहीतरी आपण टाकून देऊ तसं पण काही काही म्हणजे ते लक्षच नाही त्यांच्या.
हं, हं. शाळकरी मुलं असोत, अ, मोटरसायकलवर जाणारी लोकं असोत किंवा पायी चालणारी असोत, या सगळ्यांना अ, या ठिकाणाहून जाणं येणं अ, खूप अडचणीचं ठरत आहे.